परिवर्तन_अभियान सांगता सब समारंभाच्या उपस्थितीमध्ये आज ही सभा होते. या सभेला आवर्जून उपस्थित इथले लाडके आमदार, आमचे स्नेही, आमचे लाडके मित्र Satej Patilजी उर्फ BuntyPatil, ज्यांचं आत्ताच आपण एक चांगलं मनोगत, एक दिशा देणारं भाषण आपण ऐकलं, ते आमचे दुसरे मित्र आणि किंबहुना राजकीय धडे शिकवणारे आमचे लाडके सत्यजित तांबेजी, व्यासपीठावर उपस्थित आदरणीय वहिनी साहेब, ह्या परिसरात काम करणारे आपले उपमहापौर व व्यासपीठावर उपस्थित या परिसरातले सर्व तरुण धडाडीचे कार्यकर्ते, मोठ्या संख्येने इथं उपस्थित आपण सर्व इथले नागरिक, मित्र, बंधू भगिनींनो, इथं उपस्थित पत्रकार बंधूंनो, शेवटी सत्यजित तांबेंचं एवढं चांगलं भाषण झाल्यानंतर आता माझ्यासाठी मुद्दे फार काही उरले नाहीत. त्यांनी मोदीची क्लास घेतली, फडणवीस सरकारची क्लास घेतली, त्याच्यावर मी देखील बोलणार नाही, कारण की अमित नावाला माझं फार प्रेम आहे, त्यामुळे अमितचं काही मी बोलू शकत नाही. शेवटी आजच्या ह्या कार्यक्रमाच्या स्वरूपाने एक चांगलं वातावरण ढवळून काढलं युथ काँग्रेसच्या माध्यमातून. मी सर्व आपल्या युथ काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो की शेवटी सुरुवातीचा कार्यक्रम, जवळपास कुठलाही कार्यक्रम घ्या, आपल्या भागामध्ये उद्घाटनाच्या कार्यक्रमाला आपण मोठी जंगी तयारी करतो. ओपनिंग बॅट्समन चांगली सेंचुरी मारली पाहिजे, वृक्ष लागवडाचे कार्यक्रम आपण एवढ्या लाखो वृक्ष लावतो, पण सांगता सभा जर एवढी चांगली होणार असेल तर येणाऱ्या काळामध्ये या भागामध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही, ही मात्र खात्री आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून होते. आणि परिवर्तन कशासाठी पाहिजे ते देखील सांगत असताना आपल्या युथ काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन लोकांना समजवलं, खास करून आजची तरुण पिढी जे प्रत्येक वेळेस व्हॉट्सअप, फेसबुकच्या माध्यमातून आपण ऐकत असतो, बातम्यांच्या माध्यमातून आपण ऐकत असतो, बऱ्याच काही खोट्या बातम्यांचा प्रचार या सगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मोठ्या प्रकारे या तरुण पिढीच्या हातामध्ये मोबाईल असेल, फेसबुक असेल, पेपर कटिंग असेल, याच्या माध्यमातून पोहोचतोय, त्यांना त्यातला फरक कळत नाही. कारण आज किंबहुना जी मुलं पहिल्यांदा मतदानाला येणार आहेत एकोणीस मध्ये, जी अठरा पंचवीसच्या वयोगटातली असतील, ते आता कॉलेज, शाळा, शिक्षण त्यांचा सगळा अभ्यास चालू असताना त्यांच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांच्या समोर जे काही येतंय त्यांना बहुतेक एखाद्या वेळेस तेच खरं वाटत असेल.
शेवटी सत्यजितनी सांगितलं की गेली पाच वर्षामध्ये ह्या सरकारच्या कोणत्याही मंत्र्यांनी किंवा पदाधिकाऱ्यांनी उद्घाटन ज्या कार्यक्रमाचे केले, उद्घाटन ज्या विकास कामाचे केले, किंबहुना ते काँग्रेस पक्षाच्या काळामध्ये गेल्या शासनाच्या मंजुऱ्या मिळून परवानग्या झालेले कार्यक्रमाचे उद्घाटन आज केले. पण अडचण मित्रांनो अशी झाली आहे की उद्घाटन केल्यानंतर जी जी जाहिरातबाजी होते किंवा एखाद्या कार्यक्रमाचा फलक आपण वाचतो, त्याच्यावर जी नावं आपण वाचतो, आपल्याला वाटतं की जणू काही ह्यांनीच केले. आणि तोच कार्यक्रम हा गेली पाच वर्ष करतायत आणि सत्तर वर्षात काही झालं नाही हे जे मोठ्या मोठ्याने ओरडून सांगतायत, त्याचा कॉन्फिडन्स मात्र ह्याच्यात आहे की सत्तर वर्षामध्ये काँग्रेसनं एवढं करून घेतलं की पाच वर्ष फक्त यांना फिताच कापायचे लागल्या होत्या. एवढं करून ठेवलं सत्तर वर्षामध्ये किंबहुना पाच वर्ष गेले फक्त फीत कापतायत आणि मात्र प्लॅकवर मात्र नाव त्यांचं येत आहे. आणि त्यांच्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी जर काही केलं असेल, नवीन नवीन अभियान आपल्यापर्यंत भूमिपूजन होतं, त्यांच्याकडे जलपूजन, वायुपूजन, रिपीट पूजन, रिपीट टेलिका सगळंच पूजन आहे. पूजा फेल गेले की परत एकदा नारळ फेडून चालू करतात. मेटे साहेबांचं काय विचारावं, कितीदा जावं लागतं त्यांना मध्ये त्या बोटीमध्ये, त्यांच्यावरही संकट यायला लागले. ईश्वर त्यांनाही या संकटातून वाचवावं. आणि शेवटी कुठेतरी आता कोर्टानेच सांगितलं की मेटे साहेब तुम्हाला आता ज्या संकट येत आहे तर आम्हीच हे काम थांबवतो. कोर्टाला दखल घ्यावी लागली. ही स्मारक, महाराजांच्या स्मारकाचं काम आता कोर्टाने थांबवलं. म्हणजे किंबहुना ह्या सरकारचं काय चाललंय? शेतकरी कर्जमाफी करत असताना महाराजांचं नाव द्यायचं, आरोग्य काही करत असेल तर फुलेंचं नाव द्यायचं. म्हणजे शेवटी आमच्या महापुरुषांचे नाव देऊन तुम्ही लोकांसमोर जाताय, पण किंबहुना त्या महापुरुषांनी काय शिकवलं, कशासाठी हे महापुरुष आपल्याकडे ह्याचं आपण नाव घेतो, यांच्या नावाला जेव्हा आपण कुठं काम सुरू करतो ते काम कसं झालं पाहिजे, त्या पद्धतीचं काम मात्र तुमच्या हातातून होत नाही. आणि किंबहुना हीच हे तरुण पिढीला आपल्याला सांगायची गरज आहे. आणि त्या युथ काँग्रेसचे Kolhapur च्या दक्षिण भागातल्या युथ काँग्रेसनी एक चांगल्या प्रकारे अभियान की घरोघरी जाऊन हे फरक समजून दिला आणि जे प्रतिक्रिया त्यांना लोकांकडून मिळाली ती खऱ्या अर्थानं लोकांना ह्या पाच वर्षामध्ये काही मिळालं असेल मोदी सरकारकडून तर दोन गोष्टी मात्र मिळाल्या, एक खोटी आश्वासनं आणि खरा त्रास. त्रास खरा झालाय. पोट तिडकीने लोक म्हणतायत की आम्हाला त्रास झाला, आमच्या पगारी बंद झाला, आम्हाला रोजगाराला मिळत नाही, आमचे आहे ते व्यवसाय उद्ध्वस्त झाले, नोकऱ्या मिळत नाहीत, नोकऱ्या उपलब्ध होत नाहीत. ते म्हणतात मुद्रा लोन, मुद्रा लोन घ्यायला गेलं तर एखाद्या विद्यार्थ्याला मुद्रा लोन देखील मिळत नाही आणि कुणाला जर मिळत असेल तर पाच दहा हजाराची रक्कम त्याच्या हातासमोर त्याचा खिल्ली उडवण्यासाठी ठेवली जाते. पाच दहा हजारामध्ये काय होतं? काहीच होऊ शकत नाही. पण तरी मुद्रा लोन आम्ही दिलं, एवढे लोक रांगेत उभे राहिले, एवढे लाईन ऑनलाईन फॉर्म भरल्या. फक्त हे गव्हर्नमेंट ऑनलाईन आहे, पण मात्र आमची जनता सलाईनवर आहे.
गव्हर्नमेंट ऑनलाईन आहे, शेतकरी, मजूर, कामगार वर्ग हे सगळे ऑनलाईनवर आहेत. अशक्त झाली पूर्ण जनता, अशक्त झाला आपला भारत देश. आणि आज नवीन नवीन गोष्ट व्हॉट्सअपच्या माध्यमातून येतं. मंत्रालयामध्ये मागच्या काळामध्ये आपण ऐकलं, सत्तर वर्षामध्ये असं कधी घडलं नसेल की मंत्रालयामध्ये एका वृद्ध शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला असेल तर त्या शेतकऱ्याला मदत केली नाही तर मंत्रालयात जाळ्या लावून घेतल्या की परत जर कोणी केलं त्याला झेल घेऊ. अहो वानखेडे स्टेडियम बाजूलाच आहे, प्रॅक्टिस करायची तिथं जा. मंत्रालयात कशाला जाळ्या लावताय? मंत्रालय काही जाळ्या लावण्याचं काम नाहीये, माणसं झेलण्याचं काम नाहीये. मंत्रालयामध्ये या राज्याला दिशा देण्याचं काम, विकास करण्याचं काम. आणि ह्याच व्यासपीठावर आपल्या महापौरांनी उदाहरण दिलं की जेव्हा मंत्रालयामध्ये करणारा मुख्यमंत्री आणि विकास हेतू आणणारा मंत्री असतो तर ह्या Kolhapur शहरात देखील बाराशे कोटीपर्यंत विकास येऊ शकतो. हे मंत्रालयाचं काम असतं. अडीअडचणीमध्ये लोकांसाठी धावून येण्याचं काम जर कुणी करत असेल तर ते मंत्रालयातून झालं पाहिजे. पण आपल्या मंत्रालयातून मात्र आता असं काही होत नाही. मंत्रालयात गेलं तर अटक होते, कुणाला आत्महत्या करायचा प्रयत्न कुणी करत त्याला भरून ठेवतात, कुणी विधिमंडळात कुणी घेत असेल त्याला नजरकैद करतात. मुख्यमंत्र्याचे दौरे जर जात असतील तर तिथल्या भागातल्या लोकांना ते नजरकैद करण्याचं पहिली धाडस आज ह्या गृह खात्याच्या मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून होत आहे. BuntyPatil सुद्धा गृह खात्याचे मंत्री होते. अशी व्यवस्था, लोकांना सुरक्षता देण्याची व्यवस्था का त्याला आपण नजरकैद करणार आहोत? हे सगळी व्यवस्था कुठं चालली आहे? सत्ता असेल तर काहीतरी वापर आपल्याला करायचा असेल, अशी मुजोरी आपल्याला महाराष्ट्रामध्ये कुणी करावी किंवा कुणी केली असेल असंही सत्तर वर्षामध्ये काही झालं नाही. हाही विचार झाला पाहिजे. सत्तर वर्षामध्ये एवढे खोटे बोलणारे लोक देखील या लोकशाहीमध्ये कधी निवडून आले नाहीत हे देखील आपण बघितलं पाहिजे. शेवटी निवडणूक लढायची असेल तर पाकिस्तानाच्या विरुद्ध काय बोलत होते, पण निवडणूक जिंकल्यानंतर पाकिस्तानाबद्दल काय व्यवसाय चालू आहे हे देखील आपण कुठेतरी बघितलं पाहिजे. आणि तुम्ही मित्रांनो लक्षात घ्या, कधीही या देशावर कुठलीही आर्थिक संकट असेल, युवकांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, महिला सुरक्षिततेचे प्रश्न असतील, मजुरांचे प्रश्न असतील, तर हे प्रश्न जेव्हा चिघळत असतात तेव्हा मात्र कुठेतरी आपल्याला आपल्या व्हॉट्सअपवर, न्यूज चॅनलवर ऐकू येतं पाकिस्तानमध्ये काहीतरी झालं. म्हणजे ह्यांची सगळी काळजी तिकडे, तिकडे काही झालं म्हणजे आपण सर्व भारतीय म्हणून भारत देशासाठी आपण आपला जीव प्राण देण्याची तयारी करतो आणि भारत आणि पाकिस्तान ह्या गोष्टी चर्चेला उभरती येतात. आणि जसा हा थोडा विषय सेटल होतो मग ते विसरून जातात, मग काही होत नाही. ह्या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेऊन बघितल्या पाहिजेत मित्रांनो. आपल्याला दिशाभूल करण्याचं काम, वेळोवेळी त्यांचं राजकारण, वेळोवेळी त्यांच्या सगळ्या ह्या व्हॉट्सअप, फेसबुक, सोशल मीडियाच्या आयडिया, त्यांचे भक्त म्हणजे फक्त ते देश आहेत आणि आम्ही सर्व देशद्रोही आहोत. पण आम्हाला मोदी हा देश आहे मान्य नाही, आम्हाला हा भारत देश आहे मान्य आहे. आम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते आहोत. आम्हाला गांधींचा शिकवण आठवण आहे, ज्या माध्यमातून गांधींनी या देशाला स्वतंत्रता घेऊन दिली त्या शिकवणीने आम्ही चालणारे कार्यकर्ते आहोत. मोदी हा देश आहे आम्हाला मान्य नाही, आम्ही त्याचे भक्त नाहीत. आम्ही त्याच्यातून तुम्हाला देखील आझादी मिळवून देणार आहोत. भारत आझाद तर झाला का नाही, का ते देखील मान्य नाही? या भारताला आझाद करण्यामध्ये जे काँग्रेस पक्षाचे विचार आणि आपले सर्व नेते त्यावेळेस जे बली देऊन पुढे आले ते देखील मान्य आहे का ते देखील मान्य नाही? हा तिरंगा झेंडा जो आपण अभिमानानं आज गाजवतो तो जर काँग्रेसची देण आहे ते मित्रांनो, आपण लक्षात ठेवलं पाहिजे. हा भारताला देण्याचा सगळ्यात मोठं काही काँग्रेस पक्षाने दिला असेल तर आपल्याला आपलं स्वातंत्र्य दिलंय, हे विसरता कामा नये तरुण पिढीला. या भारताला जर कोणी काही दिलं असेल तर अठरा वर्षाच्या मता मताचा अधिकार राजीव गांधींनी दिला, हे आपल्याला विसरता कामा नये मित्रांनो. तुमच्या हातामध्ये जो टेलिफोन आहे तो देखील आदरणीय राजीव गांधीचीच संकल्पना आहे आणि तो देखील आपण विसरता कामा नाही. काँग्रेस पक्षाने काय दिलं तुम्ही प्रश्न करता? तुम्ही जेवढे प्रश्न करता हे सगळं जे तुम्ही त्या माध्यमातून बोलताय हे सर्व काँग्रेस पक्षाने दिलंय. तुमची टेलिफोनची व्यवस्था, तुमच्या टीव्हीची व्यवस्था, सॅटेलाइटची व्यवस्था, तुमच्या व्हॉट्सअप फेसबुकला इथं येण्याची व्यवस्था, ही सगळी व्यवस्था काँग्रेस पक्षाच्या कारकिर्दीमध्ये झाली आणि त्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये झाली आहे. त्याचा फक्त गैरवापर किंवा आपल्या स्वार्थासाठी वापर करून आपण सत्तेत आलात मित्रांनो, हे आपण विसरता कामा नाही. तरुण पिढीला आपल्याला सांगता आलं पाहिजे की भारत देशामध्ये जेव्हा ते एखाद्या गांधी कुटुंबावर आरोप करतात की गांधी कुटुंबाने काय केलं, तर आपण आपल्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मुंहतोड जबाब दिला पाहिजे. तुमच्या देशामध्ये आर एस एसच्या कुठल्या कार्यकर्त्यांनी देशासाठी काय केलं हे एक उदाहरण सांगू द्या. ज्या आर एस एसच्या कार्यकाळावर कधी तिरंगा झेंडा फडकला नाही त्या आर एस एसच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला सांगून या देशासाठी आम्ही काय केलं किंवा आमच्या नेत्यांनी काय केलं. शेवटी महाराष्ट्राचा विकास जास्त मोठा जुना काळ नाहीये मित्रांनो. शेवटी पंच्याण्णव मध्ये देखील असंच एक परिवर्तन झालं होतं. असेच काही भाषणं, असेच काही रंगीन गोष्टी करून सत्यजित तांबेंनी सांगितलं की मुंबईमध्ये इंदू मिलचा प्रश्न त्यांनी हाती घेतला आणि बाबासाहेबांचं स्मारक तिथं करणार होते आणि ते म्हणले की तिथं एक देखील वीट त्यांनी ठेवू शकले नाहीत. वीट आणि भाजपचा जुनाच एक कच्चा आहे. या देशामध्ये भाजप आणि विटाचा फार मोठा कारोबारच केला होता की पंच्याण्णवच्या काळामध्ये देशभरातून विटा घेतल्या होत्या की काय करणार होत्या विटाचं, आठवतंय काय करणार होते आपल्याला? आठवत, पुढे काही कुणाला आठवत नाही. म्हणजे पंच्याण्णव एवढा मागे गेलं नाही, आपण त्यालाही विसरलो. पण राम मंदिर बांधायचं म्हणून सगळ्याकडून विटा त्यांनी घेतल्या. आज देखील दोन हजार एकोणीस मध्ये त्यांचे दोन पंतप्रधान होऊन गेले. अटल बिहारी वाजपेयी तेव्हा झाले, तेव्हा देखील झालं नाही, आणि आता परत मोदी साहेब झाले, आता देखील होणार नाही. हे लक्षात घ्या, रामाचा वापर फक्त आपल्या कामासाठी होतोय.
आणि त्यांच्या तर आता नेत्यांचे देखील काही नावं रामाचेच आहेत, पण काम मात्र रावणाचे आहेत. नावात राम असून चालत नाही, पण कार्यामध्ये रावण असल्यास काय करावं? कुणाला कोण उचलून घेऊन चाललंय, कुणाला कुठं फोन नंबर. Satej Patil ने आपला नंबर दिलाय फक्त तुमच्या सेवेसाठी, त्यांचे पण देतात नंबर वेगळ्या काही कारणासाठी. आपण हा फरक लक्षात घ्या, हा फरक लक्षात घेऊन चांगल्या विचाराला, चांगल्या पक्षाला, चांगल्या कार्यकर्त्याला आपण पुढे आणलं पाहिजे. आणि शेवटी हे मागतात काय यासाठी? ह्यांचं सगळं काही चालतंय, यांचे कारखाने असतील, यांच्या संस्था असतील म्हणून अशा टीका जरूर करतात, पण त्या कारखान्या त्या संस्थेच्या माध्यमातून रोजगार निर्मिती होती. ह्या भागातला, ग्रामीण भागातला शेतकरी, त्या शेतकऱ्याचं कुटुंब त्याचा सुजलाम सुफलाम होतो, शेतकऱ्याचा मुलगा अजून इंजिनियर डॉक्टर होतोय हे त्यांना बघवत नाही. आणि इंजिनियर डॉक्टर झालेल्या मुलाला ते सांगतायत तुम्ही आता पकोडे किंवा भजे तळायचं तुम्ही स्टॉल टाकलं तरी त्याच्यात काही गैर नाही. सत्तर वर्षामध्ये काँग्रेसच्या काळामध्ये काय होऊ शकतं? तर एखाद्या सामान्य कुटुंबातला, जसं ते म्हणतात स्वतःला, ते चहा विकून त्यांनी आपलं कार्य सुरू केलं, तर असा सामान्य कुटुंबातला माणूस, जसा पुरावा नाही आहे पण तरी आपण मान्य करू, एखाद्या वेळेस या चर्चेसाठी मान्य करू की एखाद्या सामान्य कुटुंबातला मुलगा तो चहा विकून आपला उदरनिर्वाह करत होता, तो एका राज्याचा तीन वेळेस मुख्यमंत्री होऊ शकतो आणि ह्या देशाचा पंतप्रधान होऊ शकतो. हे देश काँग्रेसच्या लोकशाहीने चालतं म्हणून हे घडू शकलं. तुम्ही झालाच हरकत नाही, पण झाल्यानंतर तुम्ही काय केलं ह्याच्यावर मात्र लोक आपल्याला प्रश्न विचारतायत. तुमचं हे दोन लोकांचं दोन रिमोट कंट्रोलचं सरकार ज्या दोन बॅटऱ्यावर चालू आहे. सगळ्याच्या घरात टीव्ही आणि रिमोट आहे की नाही? सगळ्या रिमोटमध्ये दोनच बॅटऱ्या लागतात, कधी तीन बॅटरीचा रिमोट सापडत नाही. बरोबर आहे. टीव्ही चालू करायला जो आपण रिमोट वापरतो त्यामध्ये दोनच सेल लागतात. ह्या सरकारमध्ये देखील दोनच सेल आहेत. एक नावाचा ए म्हणजे अदानी, दुसरा ए म्हणजे अंबानी. डबल एचच लागतात सगळ्या रिमोटमध्ये आणि हे दोघं ही सरकार आपल्या रिमोटनं चालवत आहेत. ह्यांना कधी जरी अडचण आली तर ह्यांची अडचण सोडवण्यासाठी माननीय पंतप्रधान ऑस्ट्रेलियाच्या पंतप्रधानांना जाऊन भेटतात की ह्याला सहा हजार कोटीचं लोन आम्ही द्यायला तयार आहोत, ह्याला तुम्ही काम द्या. इथं मला सगळ्यांना प्रश्न करायचा आहे, इथं तरुण बेरोजगार आहे, ज्यांना ज्यांना उद्योगपती व्हायचंय त्यांनी सगळ्यांनी पंतप्रधानांना ट्विट करावं की माझं देखील प्रपोजल एसबीआय बँकमध्ये आहे, मला देखील एक कोटी कर्ज देत आहे, पंतप्रधान येता का माझ्यासोबत? ते ट्विटरवर फार ऍक्टिव्ह आहेत, ट्विटरवर ट्विट केलं की लगेच रिप्लाय करतात. पण रिप्लाय करताना मात्र तुम्हाला एखाद्या वेळेस एखाद्या नटाचा मास्क घालून मात्र तुम्हाला डिस्प्ले पिक्चर करावं लागेल. साधारण सामान्य माणसाला ते बघत नाही, पण मोठे मोठे नट त्यांच्याकडे जातील. अशा वेळेस जर आपण गेलो तर त्या काही आपल्याला अपॉइंटमेंट मिळू शकते.
शेवटी ते परवाचाच एक सेल्फी त्यांचा फिरला की मोठ्या मोठ्या नटांसोबत त्यांनी एक सेंट्रलमध्ये स्वतःचा सेल्फी घेतलेला आलाय का नाही सगळ्याच्या व्हॉट्सअपवर? पण सगळ्यांनी तो सेल्फी का घेतला ह्याच्यावर कुणी अभ्यास केला का? सगळ्यांनी तो सेल्फी एवढ्यासाठी घेतला की त्यांच्या चित्रपटाच्या तिकिटावरचा जो जीएसटी कर होता तो आता आदरणीय पंतप्रधानांनी एका झटक्यामध्ये चुटकी में ते कमी करून टाकला. झटक्यात. त्याच्यावर अरुण जेटलीला ते बोलले नाही, अर्थव्यवस्थेमध्ये काय चाललंय, आपण देऊ शकतो का, बजेटमध्ये काय होईल, किती कर येणार होता तो कमी होईल, काय नाही. त्यांनी कर कमी केला आणि मग सिम्बा साडेतीनशे कोटी लगेच तयार. विचार करा. पण शेवटी आपण हाही विचार केला पाहिजे. माझ्या तरुण मित्रांना माझा एवढाच सल्ला राहील की तुम्हाला तुमचं तिकीट स्वस्त पडलं, पण तुमच्या स्वस्त तिकिटाच्या माध्यमातून माझा शेतकरी, माझा मजूर, माझा तरुण, माझी महिला भगिनी, तिचं कुटुंब ज्या जीएसटीच्या माध्यमातून हा कर वसूल करून ज्या लोकतंत्रामध्ये किंवा ज्या लोककल्याण योजना येणार होत्या त्या मात्र कमी झाल्या. इथं कोणीतरी उल्लेख केला झिरो बॅलन्स बँक अकाउंटचा. आमच्या भागामध्ये आता परवा एक सभा झाली, तिथं त्यांचे मंत्री आले होते, त्यांनी सांगितलं की दोन हजार चौदाच्या पूर्वी ज्यांनी बँक अकाउंट उघडले होते त्यांनी हात वर करावेत. सगळ्यांनी हात वर केले. नाही नाही नाही, चूक झाली, हात खाली करा. कन्फ्युज झाले. त्यांना वाटत होतं की ह्या भागामध्ये लातूर सारख्या शहरामध्ये दोन हजार चौदाच्या पहिले कोणी बँका उघडली नसतील. त्यांनी विचारलं, सगळ्यांनी हात वर केले. मला आमच्या जिल्हा बँकेत सगळ्याच अकाउंट आहेत, कारखान्याचे बिल बँकेच्या अकाउंटला त्यांना माहित नव्हतं, चालून माहित नाही, अनुभव नसल्यामुळं थोडं अडचण झाली. परत त्यांना हात खाली करायला लावले. युट्यूबवर व्हिडिओ वाटल्यास बघून घ्या. परत म्हणल्या चौदा ते अठरा मध्ये ज्यांनी बँक अकाउंट उघडले त्यांनी हात वर करावेत. मग त्यांनी परत सगळ्यांनी हात वर केले, मग सगळ्यांनी हात वर केले. बघा बघा, पहिले बँक अकाउंट नव्हते ना, आता बँक अकाउंट झाले. पण माझा ह्या सरकारवर थेट आरोप आहे की तुम्ही जेवढे झिरो बॅलन्स अकाउंट उघडायला लावले, लोकांनी उघडले, कशाच्या आशेने उघडले की तुम्ही चौदा मध्ये आश्वासन दिलं होतं की काहीतरी आता आपलं बँक अकाउंट उघडून आपल्या बँकेच्या माध्यमातून हा बाहेर देशातला काळा पैसा आपल्या अकाउंटवर येईल, आपल्याला थोडीफार मदत होईल. पण त्यांनी लगेच काय केलं, पहिलं तुमचे बँक अकाउंट उघडायला लावले आणि मात्र एक अर्ध्या रात्री येऊन त्यांनी सांगितलं, मित्रों आज रात आठ बजे से बाद आपके जेब में जितने भी पांच सौ और हजार रुपए के नोट हैं, तुकडा. काय म्हणलं, काय झालं, सगळे आपले पाकिट सापत करत काय पाचशे हजार कुठं आहेत, सगळेच धावपळ सुरू झाली, कुणालाच कळलं नाही काय झालं. जसा काय कुठला अनुभव जपानवर पडला तसा अनुभव आपल्या देशात पडला. सगळं देश आणि सगळ्या जग अडचण जर कुणाची झाली असेल तर माझ्या ग्रामीण भागातल्या माझ्या सगळ्या माता भगिनीची झाली.
कारण का अडचण आपल्या ग्रामीण भागात कशी असते की आता माता भगिनी काय करतात, वहिनी इथं आहेत, तुम्हाला तशी गरज नाही वहिनी, पण आता इथं वहिनी प्रतिनिधित्व म्हणून आहेत म्हणून त्यांना विचारतो की थोडंफार आपण आपल्या कुटुंबासाठी काही करायसाठी आपण थोडं थोडं काढून ठेवतो बाजूला. वर्ष लागतात, दहा दहा रुपयाचे करून शंभर होतात, शंभर शंभरचे करून पाचशे झाले, पाचशे पाचशेचे करून हजार झाले. कुठेतरी आपल्या बाई तू सांगू नको, तुझ्याकडे ठेव, माझ्याकडे ठेव, मावशीकडे पदरात, कधी लागले तेव्हा दिवाळीचं अडीच जोळीला लागतात. ह्या सगळ्या महिला करत होत्या. मग कधी होतं घर मालक मागतो, हे का देतच का आज? नाही हो माझ्याकडे तर काही नाही, संपले. मग तो रागवतो, चिडतो, बाहेर जातो. पण त्या आठ तारखेला मात्र असं झालं, त्या महिन्याभरामध्ये तीस दिन दो मुझे देश के लिए, त्या महिलांवर एवढा अत्याचार झाला मित्रांनो, मी सांगू शकत नाही. त्याला म्हणलं मी मागितलं मला दिलं नाही, दाढीवाल्याला मागितलं लगेच दिलीस. त्यांचा किती हाल झाला असेल की ज्या नवऱ्यापासून सुखरूप कुटुंब चालवावं म्हणजे बजेट मॅनेजमेंट म्हणून त्या करत होत्या की मी मागत होतो मला दिली नाही, तर दाढीवाल्याचं मग तुला लई ऐकू आलं, लगेच आणून दिलीस दहा हजार पंधरा हजार पाच हजार जे काय असतील. आणि त्या झिरो बॅलन्सच्या अकाउंटमध्ये या सगळ्यांनी रांगेत राहून आपले पैसे जमा केले. आणि त्या तीस दिवसामध्ये मित्रांनो जवळपास आठ ते दहा लाख कोटी रुपये त्या भारत देशातल्या गरीब जनतेने त्या बँक अकाउंटमध्ये जमा केले. तर ह्यांनी पहिला निर्णय काय घेतला असेल तर आपल्या चार दहा उद्योगपत्यांचे आठ ते साडेआठ लाख कोटीचं कर्ज मात्र सगळ्या बँकेचं माफ करायला हवं. म्हणजे हा पहिला पैसा मध्ये घेतला तुमच्या खिशातला आणि दिलं सवलत कुणाला तर आपल्या सगळ्या उद्योगपती मित्रांना. आणि मग जेव्हा तुम्ही तुमच्या बँकेकडे गेलात परत पैसे द्या, तर आता म्हणे आता नोटा नाहीत, आता वेळ आहे, एटीएम चालत नाही, उद्या या परवा जा, आणि करत करत बँकेचे चार्ज टाकून काही झिरो बॅलन्स अकाउंटवर आता कारवाई व्हायला लागल्यात की तुम्ही हजार दोन हजार रुपये डिपॉझिट केले होते, तर आता आमचा बँकेचा कर लागून तुम्हीच आम्हाला आता दोन हजार रुपये द्यायचे, नाही तुमच्यावर कारवाई करतो, वसुलीसाठी ते चाललेत. ही सगळी व्यवस्था स्वतःच्या लाभासाठी तुम्हाला फसवून ही जी उभी केली गेली त्याच्यामध्ये कुठेतरी आता आपण जाब विचारला पाहिजे आणि बारकावा याच्यामध्ये आपण लक्ष दिलं पाहिजे. तरुण पिढीने खास करून ह्याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे. शेवटी गुगल फेसबुकच सगळं काही विश्व आहे असं नाही. आपण जे लोक, आपण जी आपली व्यवस्था आहे ज्या पद्धतीने आपल्याला चालवायची असेल तर खास करून अशीच आपल्याला चांगल्या पद्धतीने चालवावी लागेल. चांगल्या विचाराचे, तुमच्या हिताचे, तुमच्या हिताचा विचार करणारे अशी लोक. आजपर्यंत त्यांचं कुठलंही भाषण ऐका तर ते काय म्हणतात, मोदी सरकार. आपण आपण भारतात राहतो, हिंदुस्थानात राहतो, इंडियामध्ये राहतो, तर गव्हर्नमेंट ऑफ इंडिया पाहिजे. उद्या माझ्या पासपोर्टवर जर मी कुठला नागरिक आहे गव्हर्नमेंट ऑफ मोदी लिहिलं चालेल का हो? माझी ओळख, माझी माझा देश आहे, माझा स्वाभिमान आहे, त्याचंच तुम्ही नाव घेत नाही. सरकार मोदी सरकार, कुणी आला तर मोदी सरकार, मोदी वर्सेस ऑल. आता या ऑलनं डिसाईड केलं पाहिजे, ह्याला आता झिरोवर आउट केल्याशिवाय थांबायचं नाही. झाली याची फटकेबाजी, बस झाली आता.
ह्याची फटकेबाजी म्हणजे कशी आहे, स्टेडियम मध्ये बॉल दिसत नाही, फक्त शॅडो प्रॅक्टिसच आहे. आपण करतो ना रिंगच्या बाहेर स्पेक्टेटर का, अरे असा सचिनला शॉट कशाला खेळला, आउट झाला. मग BuntyPatil शॉट खेळले, आउट झाले, पण थांबले नाही. सबसे तेज कोण? सतेज. तुम्ही एकाला आमदार केला ते पडले, थोड्या दिवसाचे आमदार झाले, पण परत त्यांना कळालं एक्सपिरियन्स खेळाडूचा हाच फायदा असतो. Always in the playing eleven. मग तुम्ही बारावा पंधरावा कधी, पण चान्स आपलाच आहे, सोडायचा नाही. आता फक्त टेम्पररी, परत मोठ्या टीम मध्ये. आता ते रणजी खेळतायत, परत वन डेच्या सिलेक्शनला ते तयार आहेत. कधी कधी धोनीलाही थांबावं लागतं, टी ट्वेंटीला थांबा धोनी, टेस्टमध्ये विराट, पण बंटी पाटील तयार आहेत. Main one day world cup जेव्हा येईल तेव्हा बंटी पाटील तयार आहेत. मग तुम्ही त्यांची फटकेबाजी बघा, पण फटकेबाजी करण्यासाठी तुमच्या टाळ्या थांबल्या नाही पाहिजेत. टाळ्या आज देताय, पुन्हा पंजासमोरचं या अंगठ्यानं बटन दाबायचं विसरू नका, कारण ह्या वेळेस गेल्या वेळेसचं आणि दोन्ही याचं आपल्याला भरून काढायचंय. म्हणजे ह्या भागातली जेव्हा लीड येईल तेव्हा बंटी पाटलाचं नाव पहिलं असलं पाहिजे. म्हणजे पहिल्या ते जे सकाळी बसतात ना सहा पहाटे सहा पासून न्यूज चॅनलवर, म्हणजे निकाल दहाला चालू असतोय, सहाला जाऊन बसतात चहा घेऊन. मग त्यातच सांगितलं पाहिजे ट्रेंड्स आजच declare Bunty Patil is winning, तुमच्या भरोशावर. आमचं तर त्यांच्यासोबत चांगलं आहेच. माझी त्यांची पहिली ओळख मी त्याला सांगत होतो की साहेब ते जेव्हा निवडणूक नव्याण्णवची झाली तेव्हा सगळे घडामोडी चालू होत्या, एनसीपी काँग्रेस हे सगळं दोन हजार चारच्या वेळेस, तर पूर्णाला ते साहेबांना भेटायला आले होते आणि ते साहेबांनी त्यांना त्यावेळेसपासून म्हणजे आवर्जून आपल्या जवळ आपल्या विचाराचा आपल्यासारखा एक नेतृत्व तयार करण्याची आणि त्यांना प्रत्येक वेळेस प्रत्येक कामामध्ये मदत करण्याची भूमिका साहेबांनी जेवढं अमितसाठी केलं असेल तेवढंच मात्र बंटी पाटलासाठी केलं. किंबहुना थोडं जास्त केलं असेल की आपण आपल्या मुलाला काय राजकीय पद्धतीतून देऊ शकतो, पण हा एक तरुण नेतृत्व या भागातलं उजळतं नेतृत्व होत होतं, त्याला बॅकिंग करणार. एवढंच नाही तर बाळासाहेब थोरात जेव्हा पालकमंत्री असेल तेव्हा बंटी पाटलालाही तोच मान लातूरचा दिला की पालकमंत्री, ते राज्यमंत्री असताना देखील त्यांना पालकमंत्री साहेबांनी तिथं करून घेतलं. म्हणजे आपण ओळखू शकता की साहेबांनी ह्या नेतृत्वामध्ये काय बघितलं होतं. त्यांच्या अजूनही आपण भाषणं ऐकतो, त्यांचं अजूनही आपल्याला सगळ्यांना आठवण होते, पण अशा नेतृत्वाच्या मागे ते उभे राहिले. आणि आज ज्या ज्या नेतृत्वाच्या मागे साहेब उभे राहिले होते ते देखील आज त्याच पद्धतीनं चांगलं कार्य आपापल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये करतायत. मग थोरात साहेब असतील, बंटी पाटील साहेब आहेत, हर्षवर्धन पाटील साहेब आहेत, ही सगळी काँग्रेसची मंडळी जी साहेबांसोबत तयार झाली त्यावेळेस ज्या पद्धतीचं काम, ज्या धडाने विकास होत होता त्यावेळेस महाराष्ट्रावर अशीच अडचण होती, कर्जबाजार करून ठेवलं होतं, पण त्याच्यात त्यांनी हार नाही मानली. त्यावेळेस ती आपली युती आघाडीची सरकार सगळ्याला बरोबर घेऊन जाण्याचं काम, आणि आज आपलेच नाही दुसऱ्या पक्षाचे देखील म्हणतात. एक मला गृहस्थ भेटल्यानंतर नाव घेणार नाही, जे आता युतीमध्ये आहेत, मोठ्या पदावर आहेत, तुम्हाला खाजगीत पुन्हा सांगतो, ते म्हणले मी मुख्यमंत्र्याला भेटायला गेलो, म्हणलं भेटतच नाही, काय म्हणले बाहेरच बसून राहतो, तुमचेच वडील बरे होते म्हणले, येऊन विचारत तर होते, काय बरं आहे का, काही करायचंय का, आपण करू, हरकत नाही. पण कुठेतरी हा विचार होता की तो माणूस आपल्या भागातलं प्रतिनिधित्व करतोय, त्याचा म्हणून नाही, त्याच्या माध्यमातून तिथल्या जनतेचा विकास होतो, त्याच्या माध्यमातून या जनतेचे प्रश्न सुटतात. रस्ता मी काँग्रेसचा किंवा एनसीपीच्या किंवा अपक्षाला दिला किंवा भाजपच्या खासदाराला आमदाराला दिला, हा विचार त्यांच्यात नव्हता. ते काँग्रेसचा विचार आहे मित्रांनो, की शेवटी आज कर्जमाफी करताना कुठलेही कामं करताना सरसकट केले पाहिजे. आज तुम्ही त्यांना अडचणीत आधार देण्याचं काम करा, ते स्वतः स्वावलंबी होऊन चांगलं काम देशासाठी येणाऱ्या काळामध्ये करतील, हा विश्वास तुम्हाला तुमच्या जनतेवर ठेवला पाहिजे. आज असं होता का, हा तर दिसत नाही. आणि शेवटी ह्या सगळ्या कार्यक्रमासाठी आपल्याला सतेज पाटलांना परत एकदा, आज तेही आमदार आहेत पण विधानसभेचे आमदार म्हणून आपल्या सर्वांनाच बघायला ते आवडतील आणि त्यांच्याकडून जे गुरुमंत्र आम्हाला पुन्हा घ्यायचे ते आम्ही घेऊ. त्यांच्याकडे तीच अपेक्षा करतो की जेव्हा आम्हाला वेळ येईल की असे गुरुमंत्र कानमंत्र आमच्यातही फुका, की शेवटी आम्ही सभागृहाच्या बाहेर आता आंदोलन करून थकलोय, ते म्हणलेच युथ काँग्रेसचे ज्येष्ठ, त्यामुळे तुमच्या टीममध्ये आगे बढो, तुमच्या मागे मागे, त्यामुळे आमचीही व्यवस्था आपण करताल ह्याची अपेक्षा आज इथं व्यक्त करतो. एका मोठ्या भावासारखं आपण आम्हाला इथं बोलवलं, आपण बोलवल्याबद्दल आपला आभारी आहे. आपल्या सर्व टीमनं आमचा स्वागत सन्मान सत्कार केल्याबद्दल त्यांचा देखील आभारी आहे. मोठ्या सभेला संबोधित करता आलं त्याबद्दलही आपल्या सर्वांचा आभारी आहे. आणि परत एकदा एकच नारा देतो, कहो दिल से, कहो दिल से, कहो दिल से, कहो दिल से, सतेज फिर से. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.